बाप म्हणे लेकी देईन ग भल्या जागी, बाप म्हणे लेकी देईन ग भल्या जागी, तुझ्या ग नशिबात राजा होता निरभागी, होता ना निरभागी, राजा होता निरभागी. बाप म्हणे लेकी लेकी नांद नांद भयाय, बाप म्हणे लेकी लेकी नांद नांद भयाय, भरल्या सभा मंदी नको लावू खाली पाय, भरल्या सभा मंदी नको लावू खाली पाय. बाप म्हणे लेकी लेकी नांदसीन कसी, बाप म्हणे लेकी लेकी नांदसीन कसी, नांदीन दुर्ल्या देसी पाण्याची धार जसी, नांदीन दुर्ल्या देसी पाण्याची धार जसी. बाप माझा वाघ मी वाघाची कलम, बाप माझा वाघ मी वाघाची कलम, काय ना करू पित्या पडस्तोरी जलम, काय मी करू पित्या पडस्तोरी जलम. बाप मा वाघ मी वाघाची वाघीन, बाप माझा वाघ मी वाघाची वाघीन, बोललाय दुसमान झाली द्यायाची आगीन, बोललाय दुसमान झाली जीवाची आगीन.